बालमित्रांनो, चला आपण आता हे या फुग्यातील शब्द वाचूया. वाघ, वानर, वा. वा का लिहिलेले? वा हे पहिलं अक्षर आहे ना. वाघ, वानर, वा. वाघ, वानर, वा. शाबास. आता ह्यामध्ये ह्या फुग्यातील शब्द वाचूया. अभय, गाय, य. अभय, गाय, य. इथं काय केलेलं आहे? शेवटचं अक्षर सारखं असणारं शोधलं आपण. लक्षात आलं? अभय, गाय सारखं अक्षर शोधलं. घर, मोटार. घर, मोटार. आता इथं काय आहे शेवटी? र. घर, मोटार, र. घर, मोटार, र. र शेवटीला आहे म्हणून र काढलेलं आहे. हत्ती, हरिण, ह. हत्ती, हरिण, ह. इथं काय केलं आपण? पहिलं अक्षर काढलेलं आहे. ह हत्ती, ह हरिण, ह. इथं ससा, मासा, सा. ससा, मासा, सा. सा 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 सा. शेवटी सा आलेलं आहे. ससा, मासा, सा. लक्षात आलं? मामा, मामी, मा. मामा, मामी, मा. इथं काय केलेलं आहे? पहिलं अक्षर मा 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 आलेलं आहे म्हणून मा लिहिलेलं आहे. तुम्ही तुम आपल्या ट्रेमध्ये असणारे भरपूर शब्द असे काढायचे आणि असे शब्द शोधायचे ज्यांची पहिली अक्षरं सारखी असतील, ज्यांची शेवटची अक्षरं सारखी असतील. एक गट काय करेल? पहिली अक्षरं सारखे असणारे शब्द शोधून काढेल, तर एक गट असं काय करेल? शेवटची अक्षरं सारखे असणारे शब्द शोधून त्याच्या जोड्या लावेल. लक्षात आलं? तर हा खेळ तुम्ही खेळायचा आहे. पण त्याच्या आधी आपण खाली काय लिहिले तेही वाचूया. वा य र. वा य र. ह सा मा. ह सा मा. वा य र ह सा मा. ठीक आहे. तर तुम्हाला आता जो सांग काम सांगितलं, कोणतं काम? दोन गट करायचे. एका गटाने असे शब्द शोधायचे ज्या शब्दामध्ये पहिली अक्षरं सारखे असतील आणि दुसऱ्या गटाने असे शब्द शोधायचे ज्याच्यामध्ये शेवटचे अक्षरं सारखे असतील. तर चला, अक्षर सारखे असणारे शब्द सोड च्या जोड्या लावण्याचा खेळ सुरू करा. बघू किती मुलांना सारखी अक्षरं असणारे शब्द शोधता येतात. चला करा.